Ajit Pawar निधी देत नाहीत अशी तक्रार शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी शिवसेनेच्या बैठकीत केली होती. यावरून वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात Ajit Pawar यांनी मी काय खिशात पैसे घेऊन बसतो का असं म्हणत तक्रार करणाऱ्या मंत्र्यांना अप्रत्यक्षरित्या सुनावलं होतं आणि त्यामुळे निधीवरून आता महायुतीत वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
Ajit Pawar पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय.
मी जर मंत्री आहे आणि माझ्या जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत.
कधी एक रुपया निधी बाकी विभागाचं काय होईल ते होईल, पण सामाजिक न्याय आणि आदिवासीचा निधी हा कधीही कमी करू शकणार नाही, होणार नाही, होतच नाही.
निश्चित अजितदादांनी या लोकांची, विशेषतः आमच्यातल्या गेलेल्या गद्दार लोकांची कोंडी पुन्हा एकदा केलेली आहे.
महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास सहा महिने झाले. सरकार सत्तेत आलं तेव्हापासून अजित पवारांविरोधात शिवसेनेच्या मंत्र्यांनी तक्रारीचा पाढा सुरू केला. शिवसेनेतून बंड करून जेव्हा हेच शिवसेनेचे नेते बाहेर पडले होते तेव्हाही महाविकास आघाडी सरकारमध्ये Ajit Pawar निधी देत नसल्याच्या तक्रारी Shivsena मंत्री आणि आमदारांनी केल्या होत्या. आता पुन्हा एकदा तोच सूर आळवल्यानं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात अप्रत्यक्षपणे शिवसेनेच्या मंत्र्यांना सुनावलंय. मी काय खिशात पैसे घेऊन बसतो का अशा शब्दात अजित पवारांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना सुनावलं. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागाचा निधी वळता केल्याचा आरोप अजित पवारांवर करण्यात आला होता.
कधी कधी काही काही जण असं बातम्या सोडतात की Ajit Pawar पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय. शेवटी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही वीस टक्के सोडतो, दुसऱ्या तिमाहीत चाळीस टक्के सोडतो, तिसऱ्या तिमाहीत साठ टक्के सोडतो, नंतर ऐंशी टक्के आणि शेवट महिन्यात शंभर टक्के, अशा पद्धतीचं ते नियोजन असतं.
तर अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर रोहियो मंत्री भरत गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली. एखाद्या खात्यातील निधी वळवताना त्या खात्याच्या मंत्र्याला विश्वासात घ्यायला हवं असं भरत गोगावले म्हणाले.
एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतंय की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्या जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या देशा राज्याच्या आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतोय, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते.
तर खात्याचा निधी वळवल्यावरून संजय शिरसाटांनी पहिल्यांदा आक्षेप नोंदवला होता. मात्र सामाजिक न्याय विभागाचा निधी राखीव आहे, त्याला कात्री लावता येत नाही अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. संजय शिरसाटांच्या भेटीनंतर बावनकुळे यांनी ही माहिती दिली आहे.
सामाजिक न्याय विभागावर अन्याय करता येत नाही, आदिवासी विभागावर अन्याय करता येत नाही. आणि devendra fadnavis सरकार, आमचं सरकार कधीही कधीही सामाजिक न्यायाचा वि-, सामाजिक न्यायाचा निधी आणि आदिवासी विभागाचा निधी हा काढूच शकत नाही, कमी करूच शकत नाही. माननीय devendra fadnavis चं सरकार, आमचं सरकार हे सामाजिक न्यायाच्या बाजूने आहे, आदिवासींच्या बाजूने आहे. आणि त्यामुळे आम्ही कधी कधी एक रुपया निधी, बाकी विभागाचं काय होईल ते होईल, पण सामाजिक न्याय आणि आदिवासीचा निधी हा कधीही कमी करू शकणार नाही.
दुसरीकडे महायुतीतल्या निधी पुराणाचा विरोधक मात्र आनंद घेताना दिसताय. ठाकरेंचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी निधीवरून Shivsena नेत्यांवर टीका केली आहे.
खरं बोलले अजितदादा, कारण ज्यावेळेस उद्धवजींचा सरकार होता त्यावेळेस हेच लोक अजितदादा निधी देत नाही, अजितदादा हे देत नाही म्हणून बोंबलत होते, ओरडत नाही बोंबलत होते. आता त्याच अजितदादाबरोबर तुम्हाला बसावं लागतं. निश्चित अजितदादांनी या लोकांची, विशेषतः आमच्यातल्या गेलेल्या गद्दार लोकांची कोंडी पुन्हा एकदा केलेली आहे.
महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना Shivsena नेते आणि आमदारांनी Ajit Pawar निधी देत नसल्याचं म्हणत बंड केलं होतं. निधीसाठी महाविकास आघाडी सोडली, मात्र Shivsena मंत्र्यांचा महायुतीमध्येही त्याच तक्रारीचा पुढला अंक सुरू झालाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.